जय श्रीराम भावांनो, चला आज आम्ही चाललेलो आहोत शेतात. बघा भावांनो, आपल्या विहिरीला पाणी किती खोल गेलेलं आहे. आज आम्हाला लसणाला पाणी द्यायचं आहे म्हणून छड्या आणायला चाललो. तोपर्यंत आपला गहू बघून घ्या कसा आहे, कसा वाटला. आज गव्हाच्या छड्या काढायच्या आहेत आणि लसणाला पाणी द्यायचं आहे. आता काढून घेऊ आपण छड्या. चला, हे बघा आमच्या शेतातलं जंगल. हे बघून घ्या आपला लसण भावांनो कसं आहे, कमेंटमध्ये नक्की. छड्या लावलेल्या आहेत भावांनो, पाणी येत आहे. भाऊ मोटर चालू करायला गेलेला आहे. तोपर्यंत लाईक सबस्क्राईब करून घ्यावे. हे बघा पाणी आलेलं आहे. आता लसूण भिजवूया आपण. हे आपला लसूण आहे. हे पहा भावांनो, पाणी आलेलं आहे लसणाला. बारी भिजवत आहे आपण. लाईक सबस्क्राईब करून टाकावे.